येत आहेत, आम्हाला सांगतायत तर हे करू, तो तोडगा काढू, अमका तोडगा काढू. आहे काही तोडगा नाही. जोपर्यंत जी आर रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. मीडिया आम्हाला विचारताय काय तुमचं काय तुमचं काय तंत्र आहे? आदिवासी सत्य आहे, तो सत्य बोलतो आणि सत्य बोलल्यामुळेच आतापर्यंत आपण अपघातात जगत आहोत. इथे आम्हाला सत्य बोलायची आवश्यकता नाहीये. आम्हाला काय करायचं आम्हाला चांगलं कळतंय. आम्ही संविधान शिकलो, आमची दुसरी पिढी या ठिकाणी येते, पण दुसऱ्या पिढीला छाटायचं काम जर तुम्ही करत असाल तर हे कदापि शक्य होणार नाही. आम्हाला जे करायचं आहे आम्ही ते करणारच आहोत. पण पुन्हा मित्रांनो मी तुम्हाला सांगेल, नितीन भाऊ, आपण शाळा बंद केल्या. आपल्याला वाटलं होतं की शाळा बंद केल्या तरी आमच्याकडे कोणतरी पाहिल, पण हे लोक चांगल्या विचाराचे नाही आहेत. यानंतर याच्या हजारो पटीने या ठिकाणी विद्यार्थी येतील, विद्यार्थी येतील. ते विद्यार्थी जोपर्यंत इथे राहतील, जोपर्यंत जी आर बंद होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी ते विद्यार्थी राहतील. आणि मित्रांनो, मला सांगायचं आहे, किती खोटे बोलायचं? खोट्याला बोलताना पण काही क्षमा क्षमा असतात की नाही? वरती आयुक्त मॅडमला मी तीन वेळा भेटलोय वरती जाऊन, तुमच्या माहितीसाठी सांगतो. प्रत्येक वेळा सांगितलं तुम्हाला गुणवत्तादार शिक्षण पाहिजे ना, मग तुमच्यासारखं आम्ही गुणवत्तादार शिक्षण आम्ही देणार आहोत, म्हणून तुम्ही ऐका. काय गुणवत्ता शिक्षण? एका शाळेमध्ये तुम्ही वीस टक्के आहात, एका शाळेत तुम्ही वीस किंवा तीस टक्के आहात आणि सत्तर किंवा ऐंशी टक्के कोण आहेत? पगार घेणारे शिक्षक आहेत, आहेत की नाही? मग फक्त आमच्याच आमच्याच हे फक्त अपात्र आहेत का? फक्त हे अपात्र ठरवले. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही यांनाच अपात्र नका करू, मग जे काम करताय ना वर्षानुवर्ष पगार घेतात त्यांना का अपात्र ठरवत नाही? मित्रांनो, या ठिकाणी आपल्या आपापसात लावून देण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून हे षडयंत्र आपल्यासाठी आहे. मला दुसरं म्हणायचं आहे, नामांकित शाळा, नामांकित शाळेबद्दल आपल्याला सर्वांना माहीत आहे. एक अजनगावची शाळा, अजंती शाळा गेल्या दोन वर्षापासून आपण लढतोय. माननीय खासदार साहेब त्या विद्यार्थ्यांना थांबवण्यासाठी ते कळवणला गेले होते आणि ती अजनगावची शाळा बंद करावी कारण तिथं चांगल्या प्रकारचं शिक्षण नाही. गेल्या दोन वर्षापासून आपण लढतोय, पण ही अजनगावची शाळा बंद होऊ शकली नाही. ती काल परवा बंद झाली. मला हे सांगायचंय, हेच डिपार्टमेंट वर्तमानपत्रात जाहीर खुलासा करतायत. काय खुलासा करतायत की